नमस्कार. शेवटी सत्यजितने 5 दिवस सायकल चालवून स्पर्धा तर जिंकलेली असते. सायकलवरून पडून सुद्धा त्याने शेवटच्या 2 मिनिटात दाखवून दिलेलं असतं की त्याने ही स्पर्धा जिंकलेली आहे म्हणून. त्यावेळेला विक्रांत आणि निरूपाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तेवढ्यात सत्यजितला पुरस्कारासाठी वरती बोलवण्यात आलेलं असतं. त्याच वेळेला सत्यजित मीराचा हात धरतो आणि मीराला बक्षीस घेण्यासाठी स्टेजवर घेऊन जातो. तेव्हा मात्र निरूपा विक्रांतला बोलते, काय केलं तुम्ही? शेवटी हा जिंकलाच. आता तर काय करावं तेच कळत नाही. प्रत्येक वेळेला मला तोंड घशी पाडत असतो. मला तर समजतच नाही की कसं वागावं ते. पण आता मात्र मला शांत बसून चालणार नाही. आता मात्र मला काहीतरी केलं पाहिजे. पण काय करू तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी थांबवल्या पाहिजेत, नाहीतर पाणी माझ्या नाकाशी येईल. तेव्हा विक्रांत बोलतो, तुम्ही अशी दादागिरी करताय की बस. तुम्हाला असं वाटतंय का की हे सर्व मी केलंय? तर प्लीज तुम्ही माझ्यावरती अशी दादागिरी करू नका, कारण तुम्ही मला समजून घ्या. मी काहीही केलेलं असताना सुद्धा हा स्पर्धा जिंकलाच कसा? तेवढ्यात तिथे बक्षीस घेत असताना सत्या बोलतो, हे बक्षीस जे आहे ना ते माझ्या बायकोच्या हातात द्यावं, कारण माझी बायको इथे 5 दिवस माझ्यासाठी अगदी तळमळत होती. ती माझी पूर्णपणे काळजी घेत होती, म्हणून तर मी 5 दिवस सायकल चालवू शकलो आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो काही काय बोलताय, बायको म्हणून माझं ते कर्तव्यच होतं तुमची काळजी घेणं, आणि मी त्या कर्तव्यात कमी पडले नाही याचं मला आनंद आहे. प्लीज तुम्ही हे बक्षीस स्वीकारा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही, हे माझ्या लक्ष्मीने बक्षीस स्वीकारावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र गावकरी टाळ्या वाजवतात आणि शेवटी मीरा ते बक्षीस स्वीकारते. तेव्हा आजी त्यांची दृष्टच काढते आणि म्हणते, लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे माझा, कोणाचीही नजर लागू नये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या मीराला घेऊन सोन्याच्या दुकानात गेलेला असतो. त्याने मीराच्या आवडीचं सोन्याचं मंगळसूत्र घेतलेलं असतं आणि तिच्या गळ्यात घालून तिला घरात घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र रिया बोलते, वा मीरा वहिनी वा, काय मंगळसूत्र घेतलंयस, एक नंबर. मीरा वहिनी खूप छान दिसतंय तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का, माझ्या नवऱ्याने खूप कष्ट करून हे गळ्यात घातलंय माझ्या, आणि मला या गोष्टीचा खूपच अभिमान आहे. माझा नवरा वेळ पडली तर माझ्यासाठी काही करू शकतो याची खात्री मला पटली. त्यामुळे आता कोणीही माझ्या नवऱ्याशी पंगा घेऊ नये, नाहीतर ते तोंडघशी चापटणार. तेव्हा देविका बोलते, मीरा कुणाला धमक्या देतेस, आम्हाला?
ए मीरा, आम्हाला धमक्या द्यायच्या नाही तर आधीच सांगते. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका तुझ्या तोंडाला आवर घाल. देविका, तिने तुला धमकी दिलेलीच नाही, तू असा विचारच का करतेस? आणि देविका, एक गोष्ट सांगू का, प्रत्येक वेळेला तू जर का असाच विचार करणार असशील ना तर तू तोंडावर आपटशील. देविका, तू स्वतःला सावर आणि प्लीज प्लीज स्वतःच्या या गोष्टीचा नीट विचार कर, कारण मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतोय, राग. मला तर ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेवढ्यात मात्र मीरा देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका खूप प्रयत्न केलेत ना माझ्या नवऱ्याला तोंडघशी पाडण्यासाठी, पण काय झालं, शेवटी स्वतःच तोंडावर पडलात. देविका, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते, जरा विचारलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी या विषयावर वाद घालायचा नाही. आणि जर का माझ्याशी या विषयावर वाद घालण्याचा प्रयत्न जरी केलात ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी काय करेन ना याचा अंदाजसुद्धा तुला लागणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका शांत हो, कारण तुला काही गोष्टी कळतच नाहीये देविका, तू काय वागतेस आणि काय नाही ते. देविका स्वतःला शांत कर, नाहीतर खरोखर तोंडावर आपटलीस की तुला कोणीही माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे मीरा, येता जाता माझा अपमान करायची गरज नाही. तेव्हा मात्र देविका असं बोलताच मीरा बोलते, देविका मला तुझा अपमान करायचाच नाही. काय सासूबाई रियाच्या वडिलांसोबत हात मिळवणी करून खूपच प्लॅन रचलेत, पण काय झालं, काय झालं काय सासूबाई, शेवटी तोंडावर आपटलात. सासूबाई हेच तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो की नीट वागा, पण नाही, तुम्हाला मात्र तोंडावर आपटायचंच होतं. कुठे लागलं नाही ना, की कुठे लागलं असेल, खरचटलं असेल तर औषध लावते, कारण माझ्या दादांचे माझ्यावरती ते संस्कार आहेत, मी कोणालाही त्रास देऊ शकत नाही आणि कधीच देणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, जाऊ देत ना धूमकेतू, तसंही निरूपाच्या नादी न लागलेलंच बरं. आज निरूपाचा चेहरा लय बघण्यासारखा झालाय. काय ग आजी, आज निरूपा तोंडावर आपटले, बघ जरा बघ, तिच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. रोज बकबक करणारी निरूपा आज मात्र चांगलीच गप्प बसले. हे ऐकून निरूपाला खूपच राग येतो. निरूपा बोलते, सत्यजित तोंडाला आवर घाल तुझ्या, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही सत्यजित. त्यावेळेला सत्यजित बोलतो, तुझ्याशी कोणत्या भाषेत बोलायचं ना तेच मला कळत नाही.
पण मी एकच सांगेल, तू जरा स्वतःवरती अविश्वासच ठेव, कारण नको विश्वास ठेवूस, कारण तू मला आणि मी माझ्या मीराला काहीही करू शकत नाहीस. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा आजपर्यंत सगळ्या चुका तुझ्या पोटात घातल्या, पण आता नाही हा. निरूपा शेवटचं सांगतो, माझ्या सत्या आणि मीराच्या वाटेला जायचं नाही. तसा जर का प्रयत्न जरी केलास ना तरी तुला उद्ध्वस्त करेल. निरूपा विसरून जाईन की तू माझी बायको आहेस म्हणून. तेव्हा निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस, यापुढे मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही आणि वाद तर अजिबात घालायचा नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, तोंडातून शब्द काढू नकोस निरूपा. सत्यजित आणि मीरा जिंकले, त्यामुळे घरातली कामं सगळी काही तू करायचीस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला, जरा विचार करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मी जे काही बोलतोय ना ते खरं बोलतोय, घरातली सगळी कामं तूच करायचीस आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद, हा विषय आता वाढवायचाच नाही. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, यापुढे या घरातलं एकही काम ही मीरा करणार नाही, कारण तिच्या नवऱ्याने दाखवून दिलंय की स्वतःचा सन्मान जपत राहा, दुसऱ्याला चान्स देऊ नको स्वतःबद्दल बोलण्याबद्दल. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी मीराने स्वतः ताट राहून निरूपाला तिची लायकी दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.